Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बस बस आता छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथमतः वंदन करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रती नमन होतो. भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, सतू मराडे, खेमा नाईक रगतवान, तंट्या भीम, नाग्या कातकरे कातकरी, राये ठाकर या सर्व महामान्यांच्या प्रती मी नमन करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. गेली पाच वर्ष तुम्ही सर्वांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहून मी जुन्नरकरांची प्रामाणिकपणे सेवा करत आलेलो आहे. कुठला पक्ष पाहिला नाही, कुठला गटतट पाहिला नाही, जाती धर्मामध्ये भेदभाव केला नाही. पण या जुन्नर तालुक्यातला प्रत्येक नागरिक हा माझा आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. माझ्या तरुण पिढीला, विशेषतः आदिवासी विभाग असेल, मुस्लिम विभाग असेल, बौद्ध समाज असेल आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या माध्यमातून जी पुढची पिढी आहे, शिकलेली आहे, त्यांना अधिकारी बनवण्यासाठी एमपीएससी आणि युपीएससी ची लायब्ररी आणि प्रशिक्षण केंद्र जवळपास दीड कोटी रुपयांचं अजितदादांच्या माध्यमातून आपण जुन्नरला उभं केलं आणि ही दिशा आणि विजन आपण आपल्या तालुक्याला दाखवलेले आहे.
या महाराष्ट्रामध्ये मॉडेल फोर्ट म्हणून शिवनेरी किल्ल्याचा विकास वल्लभशेठ बेनके साहेबांनी चालू केला आणि आजपर्यंत जवळपास त्र्याऐंशी कोटी रुपयाचा खर्च आपण केलेला आहे. महाराष्ट्रात जेवढे गड किल्ले आहेत त्याच्यात एक नंबरचा किल्ला कुठला असेल तर शिवनेरी किल्ला आहे आणि तो सर्व माननीय अजितदादा पवारमुळे झालेला आहे. आदिवासी विभाग आपल्यामध्ये खूप मोठा आहे. मला कृपया सगळ्यांना विनंती करायची आहे, तुमचा उत्साह दांडगा आहे, पण आपण जरा थोडा वेळ शांत बसावं. आदिवासी विभाग आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठा मोठा आहे आणि त्या विभागातल्या लोकांच्या प्रती अधिकचं काम आपण जुन्नर तालुक्यामध्ये केलेलं पाहायला मिळत असेल. प्रत्येक गावोगावी रस्ते, वाड्या वस्त्यापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम केलं, अनेक बंधारे तिथे निर्माण केले. कुकडेश्वराच्या मंदिराच्या निर्माणासाठी अनेक कडे आश्वासनं दिले, पण माझ्या अजितदादाने पावणे तीन कोटी रुपयाचा निधी दिला आणि ते कुकडेश्वर भगवानचं काम चालू आहे. हिरडा कारखाना गेले कित्येक वर्ष तो प्रश्न प्रलंबित होता, कायद्याला बगल दिली, पण माझ्या आदिवासी बांधवांच्या प्रती हिरडा कारखाना पुन्हा एकदा चालू होण्यासाठी स्पेशल केस केली आणि जवळपास बारा कोटी नव्वद लाखाचा प्रोजेक्ट सँक्शन केला आणि त्यातले दोन कोटी अदा सुद्धा केले. इथं काळूदादा शेळकंदे आणि मारुती वाळ आहेत, हे सर्वजण हिरडा कारखान्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत होते, झटत होते. कोणी केलं नाही, केलं मात्र आपल्या नेत्यांनी, ज्यांचं नाव आहे अजितदादा पवार. मी मागच्या इलेक्शनला सांगितलं होतं की आदिवासी महामानव क्रांतिकारांचा स्मारक आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये उभा केल्याशिवाय मी राहणार नाही. भगवान बिरसा मुंडा असेल, राघोजी भांगरे, सतू मराडे, खेमा नाईक रगतवान, राया ठाकर आणि नाग्या कातकरींचं स्मारक सुद्धा आम्ही निर्माण केलेलं आहे. पन्नास लाख रुपये अजितदादांनी दिले. सरकारचा पैसा पुतळ्यासाठी खर्च करता येत नाही. मी माझ्या स्वतःच्या खिशातले पंधरा लाख रुपये दिले आणि ते सर्व पुतळा निर्माण केला आहे. का तर त्या समाजाप्रती अधिकच ध्यान देण्याचं शिकवण मला वल्लभ शेठ बेनके साहेबांनी दिलेले आहे आणि अजितदादांनी ते पाठबळ दिलेलं आहे. प्यासा भरतीचा अनुशेष असेल, आदिवासी बजेट नऊ पॉईंट छत्तीस कोटी द्यायचा असेल, गेल्या अनेक वर्ष मिळत नव्हता, पण दादा अर्थमंत्री झाल्यानंतर आदिवासी विभागातला संपूर्णचा संपूर्ण बजेट हा विशेषतः आदिवासी विभागासाठी आपण दिलेला आहे. तीच गोष्ट मुस्लिम समाजासाठी, मुस्लिम बांधवांना एवढा कधी निधी आजपर्यंत पाहिला नव्हता. मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम आम्ही केलं. पिंपळगावच्या राम मंदिरासाठी आदरणीय दादांनी एक कोटी रुपये दिले, एक कोटी. त्याची वर्क ऑर्डर होऊन काम सुद्धा चालू झालेलं आहे. अयोध्येला जेव्हा राम मंदिर निर्माण होणार होतं तेव्हा बेनके परिवारांनी सर्वात जास्त देणगी या तालुक्यातून दिली, ती एक लाख रुपये आम्ही ते दिले आहे. म्हणून सर्व जातीतल्या देवधर्मांच्या प्रती काम करण्याचं आम्ही काम करत आहे. आरोग्याचे दवाखाने उभे केले, ओतूरचा ग्रामीण रुग्णालय आपण उभा केला, आता काही दिवसात आपण चालू करतो. नारायणगावला हंड्रेड बेडेड हॉस्पिटल उभं केलं, जुन्नरला नवीन हंड्रेड बेडेड हॉस्पिटलची मान्यता दादांनी दिलेली आहे. चिलेवाडीच्या पाईपलाईनला शंभर कोटी रुपये दिलेत, वडद उपसासाठी पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपये दिलेत. असे अनेक कामं आपण केली. या कुकडी प्रकल्पातलं पाणी शिवारा शिवारापर्यंत पोहोचवण्याचं काम गेल्या पाच वर्षामध्ये आपण केलेलं पाहिलं. म्हणून या जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने मला एक नवीन पदवी दिली, पाणीदार आमदार म्हणून. पण आपल्या पाण्याचं आता रक्षण केलं पाहिजे. काही लोकांचे मनसुंबे अत्यंत वेगळे आहेत. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचे प्रदेश अध्यक्ष आठ दिवसापूर्वी इथं आले होते दादा, आणि आल्यानंतर ते आपल्या जुन्नर तालुक्याच्या लोकांसमोर काय म्हटलं माहिती ना तुम्हाला? काय म्हटलं तुम्ही ऐका, लाव रे तो व्हिडिओ.
करमाळ्याला गेलो होतो, परवाच करमाळ्याला सभा झाली, तिथं मांगीच्या तलावात पाणी पोचत नाही, हा तिथला कायमचा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे या भागात आपल्याला पश्चिमेकडचं वळणारं पाणी इकडं वळवलं पाहिजे, यासाठी आपल्याला प्रायोरिटी द्यायला पाहिजे.
आता चौथी सुप्र त्या चौथ्या सुप्रभामध्ये फेर जल नियोजन ते होणार आहे. त्याचा पहिला अधिकार कोणाचा आहे? जुन्नरकरांचा आहे. आणि त्यांचे प्रदेश अध्यक्ष आपल्याच तालुक्यामध्ये येऊन फेर जल नियोजन झाल्यानंतर करमाळ्याला पाणी नेणार आणि त्यांचेच लोक खालून टाळ्या वाजवतात, हे काय योग्य आहे? अरे आपल्याला फेर जल नियोजनाचं पाणी अनेक पठारावर न्यायचं आहे.
वल्लभ शेठचा मुलगा जिवंत आहे तोपर्यंत जुन्नरच्या पाण्याला कोण हात लावू शकणार नाही. आपल्याला पाणी कोपरा मांडव्याच्या बंधाऱ्यामध्ये न्यायचं आहे. कर्जत जामखेडचे युवराज जर म्हणत असतील आम्ही आमचं पाणी पडवू, अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतले आम्ही मावळे आहेत आणि त्यांच्याच हा हा म्हणून आपल्या तालुक्यातले लोक जर त्यांच्यासारखं वागत असेल तर तुम्हाला लाज वाटत नाही का? अहो शेतकऱ्यांसाठी जीवाचं रान करणारे आम्ही आहोत. पाण्याच्या संरक्षणासाठी आजपर्यंत दादांनी प्रयत्न केले आहेत. त्यांना पाणी मिळायला पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही, पण आमच्या हक्काच्या पाणीसाठी परकीय असो तर स्वकीय असो, कोणी जरी आमच्या समोर उभा राहिला या जुन्नरचं पाणी आम्ही काय हटून देतच नाही. अजून काय पुढचं भाषण लाव रे तो व्हिडिओ.
आलं पाहिजे आणि ते याच्यासाठी आलं पाहिजे की दिलीप वळसे पाटील साहेबांनी जुलै महिन्यामध्ये बाबासाहेब बैठक लावली आणि त्या बैठकीतला विषय काय होते, जो माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा पराभव झाल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्याकडे पाठपुरावा करून डिंभे माणिक बोगदा झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना केली. कारण या तालुक्यातल्या कुकडीच्या पाण्याचा कायमचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लागायचा असेल, या तालुक्यातल्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काचं पाणी मिळायचं असेल तर ते पाणी मिळण्यासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे डिंभे माणिक बोगदा. आणि तो बोगद्याचा प्रश्न ज्यावेळेस आदरणीय साहेबांच्या समोर मांडला, माझ्यासारख्या पराभूत झालेल्या माणसाने मांडलेला प्रश्न त्या ठिकाणी साहेबांनी अत्यंत गांभीर्याने घेतला आणि तो बोगदा मंजूर केला. वळसे पाटलांना आवडत नव्हता, परंतु साहेबांनी सांगितलं की खाली राहणारा शेतकरी देखील या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा शेतकरी आहे आणि आपल्या जवळ खाली राहतात तो.
तुम्ही काळजी करू नका. ज्यांची निंबे माणिक बोगद्याला ज्यांची अडचण आहे, ज्यांची अडचण आहे ते आता आपल्या बरोबर नाही. त्याच्यामुळं बोगदा हा होणार म्हणजे होणारच.
जामखेड म्हणजे कर्जतचे तीस गावं आणि जामखेड अख्खा तालुका, त्याच्यासाठी आपण शेतीच्या पाण्याची योजना त्याच्यासाठी सर्वे राज्य सरकारकडनं करून घेतलेला आहे, केंद्र सरकारकडनं करून घेतलेला आहे. आणि मला आपल्याला सांगायला आवडेल की शंभर टक्के आपल्याला अतिरिक्त पाणी या तीस गावासाठी आणि अख्ख्या जामखेड तालुक्यासाठी तिथं मिळू शकतं. आणि आपल्या या सीना प्रकल्पासाठी आपण तिथून डिंबे ते माणिकडोह जो बोगदा तिथं केला होता, तिथून तो पाणी आपण माणिकडोह मध्ये घेऊन ते अतिरिक्त पाणी आपण सीनामध्ये आणू शकत होतो. आणि ह्या सगळ्या योजनेला आपण महाविकास आघाडीच्या काळामध्ये तिथं मान्यता दिली होती आणि हे सरकार आल्यानंतर त्याला आपल्याला स्थगिती मिळाली. तर ह्या सगळ्या विषयांवर आपण काम केलेलं आहे. माझे वडील काम करतात, माझी आई काम करत.
डिंबे ते माणिकडोह बोगदा हा वरच्या पातळीवर व्हायला पाहिजे. तो जर तळाला केला तर दोन महिन्यामध्ये डिंबे आणि माणिकडोह धरण खाली होईल. आणि अशा प्रकारचं त्यांची जर भाषा असेल, मी पुन्हा एकदा सांगतो, स्वकीय असो तर परकीय असो, जुन्नरच्या जनतेला जुन्नरच्या पाण्याला आम्ही हात लावून देणार नाही. काय कारण? म्हणे आता केएलबीसी जो कुकडी प्रकल्पातला पाणी आहे तो आता बंद पाईपलाईन न्यायचा. काय कारण? आम्ही काही जमिनी फक्त तुमच्यासाठीच घालवल्या का? आमच्या लोकांचे काही प्रश्न मिटले नाही का? आमच्या लोकांना आतापर्यंत पाणी भेटते ते काय भेटून द्यायचं नाही का? आणि ही जी लोक आहेत यांना आत्ताच बंदोबस्त केला नाही तर आपल्याला भविष्यामध्ये धरणं आपल्याकडं पण दुष्काळ मात्र आपल्याकडं, अशी परिस्थिती पुढे निर्माण. या निवडणुकीत सामोरं जात असताना मी सातत्याने सांगतो की मला कोणाचंही आव्हान नाही, मला कोणाला आव्हान सुद्धा द्यायचं नाही. माझी स्पर्धा कोणाबरोबर नाही, मला कोणाला हरवायचं सुद्धा नाही. पण आजपर्यंत आमचं कुटुंब प्रामाणिकपणे सेवा करत आलंय, पुढेही ते आम्ही प्रामाणिकपणे सेवक म्हणून सेवा करत राहू. वल्लभशेठ बेनके साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नरची सेवा केलेली आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना वचन देतो, आमची मातोश्री इथं बसलेली आहे, त्या आईसमोर मी सांगतो की शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या वडिलांनी जशी सेवा केली, तुझा हा लेक शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नरकरांची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याला पुढच्या दृष्टिकोनातून विजन देण्यासाठी दादांच्या मदतीने आम्ही पर्यटनाचा डीपीआर तयार केलेला आहे. जवळपास दोन ते अडीच हजार कोटीची गुंतवणूक होणार आहे. दादांनी कन्सल्टंट सुद्धा नेमला आहे, डीपीसी मधून त्याला पैसे सुद्धा दिलेले आहेत. चार सर्किट मध्ये जुन्नरच्या पर्यटनाच्या विकासाचा आराखडा तयार होतोय. पहिला आहे शिवनेरी, म्हणजे हिस्टॉरिकल सर्किट, म्हणजे ऐतिहासिक सर्किट, ज्याच्यामध्ये शिवनेरी किल्ला आणि तिच्या सर्व गड किल्ले हे विकसित करतोय. दुसरं आहे आध्यात्मिक सर्किट, ज्याच्यामध्ये लेण्याद्री असेल, ओझर असेल, अनेक देवस्थानं, गुप्त विठोबा, रामदास स्वामी, रामदास स्वामी असे अनेक कपर्दिकेश्वर, वडदचा खंडोबा असे सगळे त्याच्यामध्ये सहभाग घेतले. दामणखेलचा खंडोबा पण आहे, आदिवासी विभागातले देवस्थान घेतलेले आहेत. निसर्ग संपन्न असणारे नैसर्गिक सर्किट हे तिसरं सर्किट आहे. आंबे हातवीज आणि हिवरे पठारावर जसं साताऱ्याला कास पठाराची डेव्हलपमेंट केलेली आहे, तशी फ्लोरा आणि फोना म्हणजे जैवविविधता जतन करण्यासाठी तो पठार आपण डेव्हलप करतोय.
कैलासनगर इथे अलेक्झांडर गिब्सन पार्कचं पुनर्निर्माण करतोय. एक नवीन जगातलं बॉटनिकल गार्डन तिथे उभं राहणार आहे. आणि चौथं सर्किट हे साहसी पर्यटनाचं आहे. मांदारण्याच्या गायरान जागेमध्ये देशातली पहिली माउंटेनिंग इन्स्टिट्यूट हे उत्तराखंडला आहे आणि दुसरी कुठं होणार आहे तर आपल्या जुन्नर तालुक्यात मांदारणे गावच्या इथे ते होणार आहे. या साहसी पर्यटनाच्या माध्यमातून लँड, एअर अँड वॉटर हे सर्वच्या साईट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे सर्व माझ्या स्वप्न आहेत, हे दादांच्या माध्यमातून आपण पूर्ण करतोय. आणि विजन आम्ही सांगतो, बाकीची भंकसगिरी करत नाही. ओतूरच्या परिसरात डुंबरवाडी इथं आपण फूड प्रोसेसिंग पार्क उभं करतोय. शासनाने प्रथम मान्यता सुद्धा दिलेली आहे. स्थानिक आपल्या कृषी पदवीधर असतील त्यांच्या माध्यमातून उद्योजक निर्माण करतोय. महिला बचत गट आणि तरुणांना तिथे जवळपास आठ ते दहा हजार लोकांना रोजगार मिळेल असं दालन निर्माण करतो. त्यासाठी मदत आम्हाला दादा करतायत. आणि हे विजन जेव्हा आम्ही सांगतो, पत्रकार बांधव इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुम्ही जेव्हा मला विचारता तुमचं विजन काय आहे, हे विजन सांगण्याची क्षमता आमच्यात आहे. विजन रोड मॅप कसं आहे ते सांगण्याची आमच्या क्षमता आहे. तुम्ही मला विचारलं, मी म्हणत नाही की दादांना विचारून सांगतो, पांडुरंग पवारांना विचारून सांगतो, संजय काळेंना विचारून सांगतो, शिवाजीदादा आढळरावांना विचारून सांगतो. अरे आमच्या धमाका आहे आणि ते कसं करायचं ना त्याची क्षमता सुद्धा आहे, कारण आजपर्यंत आम्ही ते करत आलोय. मला भविष्यात अपंगांसाठी एक निराधार आश्रम या तालुक्यामध्ये निर्माण करायचा आहे. या तालुक्यातल्या सर्व माझ्या अपंग बांधवांबरोबर, दिव्यांग बांधवांबरोबर जेव्हा मी त्यांच्यावर फिरतो तेव्हा असे अनेक लोक आहेत जे दिव्यांग आहेत पण त्यांना आधार नाही. ते आम्ही एका ठिकाणी मी आणि आमचे मित्र परिवार, आमचे जे दोन तीन ट्रस्ट काम करतात, ते एक एनजीओ म्हणून ते निर्माण करण्याचं काम आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. बिबट्याचा प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत दादा बोलतील. दिवसा वाईज दिवसा लाईट देण्यासाठी आम्ही सर्वत्र दहा गावांमध्ये जवळपास सोलर पॉवर प्लांट उभे करतोय. या तालुक्यात शिवनेरी ते लेण्याद्री हा रोपवेने प्रवास होण्यासाठी आम्ही तो आराखड्यामध्ये घेतलेला आहे. आणि म्हणून मी अधिकचा वेळ घेणार नाही, पण मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे. आजची सभा झाल्यानंतर आपल्याला तीन दिवस राहिले. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. त्या प्रत्येकापर्यंत जो अजितदादांनी स्कीम काढली, जवळपास एक लाख एक हजार सदतीस महिलांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलं.
या सगळ्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद हा माझ्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही याची मला कल्पना आहे. अनेक जण प्रलोभन दाखवतात, काहींनी तर साड्या वाटायला सुरुवात केली, काही जण काही सांगतील, पण या तालुक्याचे संस्कार आणि संस्कृती जर जपायची असेल ती जी आजपर्यंत आम्ही जपली, शिवरायांची संस्कृती, शिवरायांच्या रयतेचं राज्य, वारकरी संप्रदायाचं राज्य, वारकरी संप्रदायाचा अध्यात्माचा विचार हा रुजवण्याचं काम आम्ही सर्व वारकऱ्यांना संपूर्ण मुख्य प्रवाह घेऊन पुढे जाण्यासाठी आम्ही काम करत असतो. मी तुम्हाला वचन देतो, देव, देश, धर्म आणि संतांची मी आयुष्यभर सेवा करत राहील. आणि पुढच्या पंचवार्षिक मध्ये जुन्नर तालुक्याला महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. वीस तारखेला एक नंबरचं बटन घड्याळ या चिन्हासमोर माझा जो पगडी धारक असलेला फेटा आहे हा वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या निधनाच्या दिवशी मी पगडी घातली होती आणि वर्ष श्राद्धापर्यंत घातली, कारण बेनके साहेबांचा जे विचार होता, जे विजन होतं, त्यांचा विसर मला माझ्या आयुष्यामध्ये कधी पडणार नाही आणि त्यांचं कार्य मी पुढे घेऊन जाणार. पण वर्ष श्राद्धापर्यंत ही पगडी माझ्या डोक्यावरची ही अशीच तुमच्या सेवेसाठी तेव्हापर्यंत राहील आणि पुढे राहील याची शपथ घेऊन मी सांगतो की तुमच्या पाठीमागे जी ताकद ती निर्माण करण्याचं आम्ही काम करू. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. जागे अभावी जरा सर्वांना उभं राहावं लागलं, पलीकडच्या शेडमध्ये बसावं लागलं, पण एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही माझ्यावर प्रेम कराल असं मला सुद्धा वाटलं नव्हतं. म्हणून जुन्नरकरांनी ठरवलं काय हे आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. याच्या त्याच्या कोणाच्या भावनेच्या आणि भाषणाच्या आरी न लागता जुन्नर तालुक्याचा सेवक तुम्हाला पाहिजे आणि ते सेवेच्या माध्यमातून मी काम करेन. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की.